नवरी नटली,
कालबाई सुपारी फुटली, ये नवरी नटाली.
ये नवरी नटली, इकडं पहिला ए करवली नटली, हलवाई सुपारी फुटली, ए करवली नटली.
केवळ
आप कुछ कहना चाहते हैं? इतना लेट आ गए.
नहीं नहीं, कुछ कहना नहीं चाहते.
नहीं चाहते. नमस्कार मित्रांनो, मी जयेश घोलप पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे निलिमाची हळदी, तर त्यासाठी परत आपण आलो आहे त्याच हॉलवरती, स आगरी समाज मंदिर हॉल. तिथे आपण डेकोरेशन करणार आणि नंतर मग हळदी समारंभ उत्सव करणार. इकडे बघताय आता इकडे डेकोरेशन चालू करणार आहे. तिकडे बघता डेकोरेशनसाठी आलेली माणसं झोपलेली आहेत.
तुम्हाला पण तुमची चावी भेटत नाही.
गण्या घेऊन गेला. इकडे बघताय आता आमचा डेकोरेशन पूर्ण होत आलेला आहे जवळजवळ. फक्त आम्ही ही झालर लावली. खूप डिस्कशन चालू होता, हा लावायचा तो लावायचा, नंतर हा डिसिजन झाला की हा लावायचा. आता सनी खूप मेहनत घेतोय आणि इकडे सर्व बसलेत, पण सनी खूप मेहनत घेतोय. इकडे बघताय तुम्ही, झाला हो गेला एका झटक्यात.
आणि मी मी पिन लावायला देते.
अच्छा, पिन लावायची माझा आहे.
एवढा मोठा काम माझं आहे.
नवरी आहे की नवरीची बहीण आहे?
नवरीची बहीण.
बघताय आज तो सभागृह जिथं साखरपुडा झाला होता. ही माणसं लेट आलेत, काल तर आली पण नाही. गावावरून माणसं येतात पण ही भाईंदरची माणसं येत नाही. गंडवलन. आणि इथे गण्याचं काम चालू आहे चाय भरण्याचं. ए चाय गण्या चाय, ए गण्या चाय, गण्या चाय, चाय गण्या चाय, हे चाय गण्या चाय. आप कुछ कहना चाहते हैं? इतना लेट आ गए.
नहीं नहीं, कुछ कहना नहीं चाहते.
नहीं चाहते.
अमिषा काय बाय बरी आहेस ना? हा माझ्या नंदा.
अरे कुठे जाता? नाही क्लिअर नाही आलेला आहे. हा आता आ बस.
नको ते पडवलं.
आता जेवले ते थांब.
काय माहिती कोणाचा.
नवरी नटली,
कालबाई सुपारी फुटली, ये नवरी नटाली.
ये नवरी नटली, इकडं पहिला ए करवली नटली, हलवाई सुपारी फुटली, ए करवली नटली.
केवळ
हो बरे आहेत ना?
मग तुम्ही
हम्म, बरं आहे.
केवळ उघड.
गावावरून आले की
नाही मुंबईला जातात गावावरून आले भाऊजी?
हा, बरे आलं.
मग हो नाही गावावरून म्हणजे काय गावावरून होतं का गावाला मला
हे तुला हळद लावलं.
नाही, आताच बोललो गावावरून आलात की असं बोलतो.
रात्री.
ए नवरी नटली.
टोप कुठं आहे?
पाच जणी लावा.
हात लावा, हात लावा.
मोबाईल कुठे आहे ग?
अजून एक पाहिजे.
हे काय?
पायाला लावून घे.
आणि इथं असं फेकतात ते हलत.
हा थांब, आली मी इथे हे करते.
मग ते वरती
खाली खाली
लावलीस ना?
पाच दोन्ही दोन्ही नाही एकाच.
ए हा.
कोणी मागत नाही तेव्हा सांगू.
अरे
आणि इथं
ए बाप्या, भाऊजीना घेऊन जाय ना तर.
बरं, विणाला.
आज हल्दीचं काल कुकवाचं माकू नका.
तिथं भिंतीला पण ते लावलेलं आहे.
हो, बाईला कपडे
ते दादा, हात लावा सांगितलं. तू कुठे चालली?
एक मिनिट. बरोबर.
आता वरती चढव.
झालं बाबू, वरती झालं बघ.
भाऊ, तिला नको दाखवू नाही.
ठीक आहे, हा पदर टाक हे. हा हाय. टॉवेल
त्याच्यातच आहे चटणी वगैरे.
बाय चंदा, हा केवल चालेल.
केवल दिलाय दिलाय.
मैं भी शामिल होऊंगा.
बाबू, तुझ्या खांद्यावर घे, तिथं मग नॅपकिन घे चिडला. त्याला दिला टॉवेल केवल.
आईशीला बघताय.
डबा कशाला मागितला?
काय कुठं बापासला.
बापसाची लाडकी आहे ती.
झालं ना? आज जेवण बिवण घरात आणायचं नाही काय?
किती झाले?
बघताय बघा तुम्हाला.
टाकायचं.
हो, झाले ना पाच जणी? हा, मग ते जेवले ना
हे हात लावला होतास ना?
हो.
ए, मी काय बोलतोय, नंतर घ्या, घेऊ त्यात घेऊन ये.
आता
हे काढा, लोन काढा.
ए, तुला नवीन पिशवी पाहिजे.
अगो बाया, लोन काढा त्याच्यात.
लोन काढा, लोन काढा.
हात धुवला
दे.
ए बाया चंदा, अय चंदा, लोन काढ.
नारळ आहेच नाही का बटा?
हे म्हणता नारळ आहेत ना.
हो, तिथं काय लक्ष नाही, काय चालतंय तो?
कॅमेराकडे बघताय आपली.
कधी नाही ते आज बघतायत कॅमेरा.
काय भाऊ देव बोलतस?
अरे, ते घालून नाही देत.
आहे दोघांमध्ये.
झाला तर.
घरी घरी मजा येते.
फक्त ट्राय.
हे अशी पण पाहिजे पाहिजे.
हो सुनबाई, चांगला जर खाली सल्ला सांडल.
नाही, थांब थांब. केस भाजले सुपारी घे.
वास कसला? कुणाचे
नाही घे. धर,
ती देईल ना.
कशी काय ते?
निलिमा देईल ना आपल्याला.
हो मग तिच्याशी द्यायला सांगताय त्या आईला धर.
इथे केसा कमी.
एक एक देस, एक एक पान एक एकीच्या हातात देस.
केसा कमी नाही.
नारळ देस तुझा असं असतं.
भाजलेला.
असा धरताव गो तुम्ही.
वासाला.
निलिमाच्या हातात देस आणि एक एकीला द्या सांगा, एक एक खान, एक एक पान. बाई घे एक एक खांब
वाकली तेव्हा.
एक एकीच्या वरती देस हातात सगळ्यांच्या.
कोण घेल तो घेल.
कोण घेल तो घेल, तू दे.
गेल तो गेल, घेतला.
हम्म, त्याच्यामुळे.
झाला. मस्त मस्त.
हा का बोलतात त्याला?
आता
बेबी घे एक, एक.
लोन लोन काढतायत.
बेबी घे.
काय घेऊ?
काय घे पान.
पान.
खाशील तर होशील.
खाशील तर होशील. पान खा आता.
पण खायचा.
मग ही जरा होतील.
खायचं?
सगळ्यांनी घ्यावायचं व्हायचं ते.
वायसा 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 घ्या लोन.
बाजू ठेवा.
घ्या एक एक सगळं जमू आता.
सगळा तर एकदम घ्या.
साखली काढा बाजूला.
कुणाची लागले ते?
वहिनीच्या साडे वहिनी हातात घेतो.
बाहेर जमू सगळं.
आता तुझ्या सगळं हातात तुझ्या हातात घे
सगळ्यात जमू.
तुम्ही घेतला.
आता घे मग त्याला तू साल्याच्या मंगला खायचा ना.
आपण कशाला?
ह्या नको बोलतात.
सगळ्यांनी घेतलं.
ह्या बोलतात नको
तू पण घे.
मग आता आता येत आहे ह्याच्यात टाका.
अरे घे, चार नाचवायचा. घ्या.
नाही, हा घ्या.
हा, मग ते एक एक जमवायचं सगळं. काय? काय? कोणी नाही आता.
देवाच्या ईश्वराच्या नाही भाषा कुठली गोष्ट.
केली ना पोल्या.
अरे ते देवाच्या तिथे.
आता काय?
आई,
तिच्या हातात पिठाचा
आता आम्हीच करणार.
वहिनी याला बांधायची ना.
आता मुंडवल्या बांध बांधत आहेत.
पकड मला चादर.
पाहिजे ना.
हाय हाय हे बघ.
आई किडा द्या करून.
वाजवायचं.
आई सा- साखरेचा नैवेद्य.
नेमलेली आहे पाच जणी, मोजून पाच जणी आहे.
कमी
हा, बाई.
ढोलवाला कुठं आहे? हे ढोलवाला कुठं आहे? हा ड्रम वाजवा. नको बाबू, तू नको काय, तू मला वैताग नको देऊ.
चल घरात सकाळपासून
आपण कशी भेटताव अशी.
हा, हा, अशी.
आपण असं पण करताय.
देवा,
चला ईशानी.
चला आता.
हम्म झाला
पाणी बिणी नाही काय? पाणी बिणी
हा पकडायचा आहे.
मग वापस काय दमलास?
असं असं. थांबा थांबा, हा थांबा थांबा थांबा, आधीच ग्रंथ सोडू नका. चला.
आता आई देवाच्या तिथे
पा पा पा,
हा हो.
येऊ दे येऊ दे
पानसट.
होय.
येऊ दे येऊ दे.
हा हाय ठेवलेला पान.
आई ये आका, आका आतमध्ये ये.
आतमध्ये ये.
नाही
काढताव काढताव काढताव.
आई
ए
तू काय पर झालीस आजी?
हा पान ठेवलेला आहे तो त्यासाठी तुला हा पान ठेवलेला त्याच्यावर ठेवू.
पा- आई पानावर ठेवायचं आहे.
काय
हा देव
करवली नटली कालवाय करवली नटली.
हो लागली.
ते गंध लावलेला ठेवा का मग? तो गंध
बाबू तू तेल दे, तेलाची बॉटल बाबू.
कोयती पण सुद्धा उभी करून होतं ठेव.
जावा आता कपडा घालून यावा वहिनी.
त्या साईडला ठेवा.
आणि अशा प्रकारे मी सुद्धा कुर्ता घातलेला आहे इकडे.
त्याला नको तो उघडायला.
आता सर्व देवाक वगैरे आणलेला आहे घरी, पण आता देवाक आणून आता डायरेक्ट हॉलवरती जाणार.
दोन्ही उद्या येणार ना आज.
बघा तयार आहेत आमच्या सासूबाई. हा.
मारी ना मी.
ही बघा, हे बघा, हे बघा
लग्न झाल्यावर सकाळी
बाबू.
काय झालं?
हा, पकडाय बघतो नुसती. हं. नवरी निघाली आता गल्लीतून हॉलमध्ये जायला. इकडे बघताय फायनल टचअप, फायनल डेकोरेशन झाल्याच्या नंतर तर आम्ही सर्व इकडे आलोय. इकडे बघताय आम्ही सर्व आलो इकडे. आणि ह्या साईडला हल्दीची तयारी. ह्या कार्पेटवरती हल्दी नको पडायसाठी त्यासाठी प्लॅस्टिक हातरलेलं आहे. आणि इकडे हळद, इकडे नवरी आणि इकडे करवल्या. आणि इकडे छोटे मोठे छोटे मोठे पब्लिक आलेत.
आणि ती बा- मला पाठवून पाठवून विचार देते, उसको आप पहचानते हैं क्या? बघ. हा
मोठ्या दादाला दुधाची बॉटल वरती राहिली आहे, ती फक्त घेऊन ये रिकामी, बाकी सगळं आणलाय पावडर.
काय? इकडे फोटोशूट चालू आहे, फोटोशूट. आप काले आ रहे हो, आपको मुंबई नहीं भेजा जाएगा.
काल लेस बिघडली सांगा.
हा काय आला?
काल लेस बिघडली ना काल.
मग काय आली लेन्सची?
चेंज करून आणली.
अच्छा, लेन्स बिघडलेली परत जाऊन गोरेगावला चेंज करून आणले. पण कालचे फोटो काय आम्हाला अजून काय भेटलेत नाही. ते मला वाटतं ल वर्षभरात कधी नाही कधीतरी भेटतील याची आशा असे. लग्न झाल्यावरती शायद इसकी बच्चे बिच्चे हो जाएंगे तभी फोटो मिलेगा लगता है.
काय माहिती, बोलता नाही कोणी पण.
इकडे बघ मावशी, खाली बस, खाली बस. मावशी, खाली बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. तुला ए.
पूर्ण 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 माझा हा डोल्यात पण जाऊ दे. डोल्यात पण जाऊ दे.
वाटत नाही हल्लीचा.
जमते जमते.
फोटो काढला.
अब भी मजा आएगा. जा हळद लावता.
झालं ना?
अरे हिला कोणी लावणारच नाही. कुठं लावलेली आहे? हे हिला कोणी लावणारच नाही. बस बस बस.
ए सनी,
ही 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 ता हलू. ओम मंद्रकाली या नमः. टिरी टिरी ओ मेकअप खराब होऊ दे या नमः. या हळदीत मसाला टाकलेला आहे वाटतं. हळदीत मसाला टाकलेला आहे, झोमतोय डोल्यात. आणि बेबीची हालत खराब झाली इकडे डोल्यात गेल्यामुळे, ती रडते. तुम्ही गेला? हे झाला कसा काय? या ती आली आता.
कुठं आहे बेबी?
ती का आली?
आलीस? बरी आहेस ना?
बेबीच्या डोल्यांची वाट लागलेली आहे. मेकअप तर उतरलाच.
बेबी मेकअप उतरला.
आणि पण कुठची हालत एवढी सांगितली आहे? हलत अशी सांगितलेली की झोंबून सगळ्यांचं डोलत फुटतील. तू आणली हळद?
मी सांगितलं हळद लावायला.
मसाला टाकलेला आहे वाटतं हळदीत. बेबीची हालत एक इथं पेप्सी.
हो मला दहा रुपयाची पेप्सी घेऊन ये ना.
तुमचे काठी द्यावा ना, ते फोटो काढाय का असा घेऊन
व्हिडिओ व्हिडिओ
आता आया बहिणी हात ना माग.
हा जा.
बाहेरची आता उद्या किती वाजता नेशील हो? ते आता ह्या घरातली माणसं उद्या दहा अकरा.
डीजेचं नाचताना काय दाखवू शकत नाही कारण कॉपीराईट लागतो म्हणून. तर आता बघूया पुढे. बाय वगैरे तिकडे झोपले मावशीच्या पुढ्यात, तिकडे बाय झोपले, तिकडे मैत्रिणी सगळ्या बस बसल्या आहेत, काका बसले तिकडे. इथं आता जेवण चालू झालेलं आहे. कॅमेरामॅन जेवायला बसलेत. कसा आहे टेस्ट?
छान आहे छान. काय भाजीच नाही आणले.
भाजी कशी आहे टेस्ट?
छान. काय पोरींची मी खाल्ले हो, खाल्ले ना खाऊ अजून आता खाताय.
पुरीची टेस्ट कशी आहे?
छान आहे छान आहे.
नाही नाही सांगा आधी पुरी कशी लागली?
तुम्ही केलेली?
मस्त ना? छान छान. काल सोबत नाही बसायला भेटला पण आज भेटला आहे जेवायला सोबत.
टाकू थोडं थोडी भाजी.
आज वाटाण्याची भाजी आहे, काल छोले होते साखरपुड्याला.
मावशीच नंतर
फोटो नाही पण व्हिडिओ आहे हा? ही व्हिडिओ आहे. अशा प्रकारे आता सर्व हळद वगैरे लावून झाले आणि आता जेवण सुद्धा चालू आहे. तर जेवल्याच्या नंतर मग बंद करून जाणार आम्ही.
अगं तू मॅक्सी आणला मला का कुणा सांगितलं? ओ वहिनी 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 वहिनी
हा काय तर मी पण जेवायला बसलोय. वाटाण्याची भाजी, भात, कचोरी,
आणि हे काय ते
कचुंबर.
कढीपत्ता.
घासावर घास, पटापट जेवायचं, घासावर घास.
पण आता आपण सकाळचं जेवण तर झालं, आता रात्रीचं जेवण आहे. इकडे बघताय आणि अशी हळद पूर्ण झाली आणि रात्रीचं आता सोय सर्व होऊन नंतर मग इकडे रात्रीचं जेवण आहे. रात्रीला पब्लिक जास्त आलेलं मला वाटतं. इकडे बघताय पब्लिक आणि ही सर्व मित्रमंडळी. हाय हाय बापूंची पब्लिक सर्व. हा हा आम्ही फॉर्ममध्ये. मित्रांनो आता आमचा डान्स वगैरे सर्व काय झाला, पण आता हे फक्त डान्स झाल्याच्या नंतर हे बंद करायला सांगितलं म्हणून आता फोटोशूट करतायत. हे बघा, आणि पूर्ण कालोख झालाय. साडे साडे दहा वाजलेत. इकडे बघताय फोटोशूट करतायत. हा आता बरं आहे, फोटोशूट चालू आहे. आणि हे झाल्याच्या नंतर आता आपण व्हिडिओ बंद करतो. तर मित्रांनो thank you for watching guys. Like करा, सबस्क्राईब करा आपल्या यूट्यूब चॅनलला. भेटू पुढच्या video. Bye bye, see you, take care.